Hi guys, good morning, happy new year. आज आपण करणार आज आपण दाखवणार आहोत तुम्हाला आमची डेली रुटीन्स. चला तर मग आपण देवपूजापासून सुरुवात करूया. श्री कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः. खंडेराव महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, खंडेराव महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. Hi guys, good morning, happy new year. आता आमचं बाळा उठलंय, बाळाचे पप्पा पण उठले, बाळाच्या पप्पांची पण आंघोळ वगैरे झाली आहे.
Hi, good morning, happy new year.
बाळाला आता नारळ पाणी पिऊ वाटतंय, त्यासाठी नारळ सोलायला सांगते पप्पांना, द्या ना. आता चालू इथं नारळ सोलायचं आणि बाळाला इकडं आनंद होतोय का ग? इकडे बघ.
पाणी पाणी मैं करता हूँ.
ते कुठे गेले?
बघा मित्रांनो, मी नारळ फोडलं आणि बघा हे गुपचूप गुपचूपच खाताय. बघा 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 बघा, हे बघा, हे बघा, ही अजून बाळा सांभाळून बसली, साखर सोबत खाता येते नारळ. बघा बघा, बाळाची आंघोळ झाली. बघा बाळा कसं करतोय, कसं रडतोय बघा. हम्म. Smile smile.
थंडी वाजते ना पन्नास
थंडी वाजती लई, थंडी वाजती लई, थंडी आहे इकडं. आजूबाजूला शेती आहे त्यामुळे थंडी भरपूर आहे.
बस राहायचं नाही.
मला जायचे आज सेविंग करायला, परंतु आज सोमवार आहे, सोमवारी मी करत नाही. बघू उद्या.
हाय कर
हाय का हाय, आंघोळ झाली बोल.
उन्हात येते चल
चला आपण आता उन्हात जाऊ, उन्हात. बघा इथं मस्त गोडच ऊन लागतंय आता, छान छान ऊन आहे आता. बघा ऊन मस्त आहे.
तिकडं बघ,
हा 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 हा, लय गार वाटतंय ना बेटा,
लय गार वाटतंय ना सोनू.
लय गार वाटतंय. बघ काय तिथं खाली झाड आहे कसलं तरी. बघा बघ क्युटा, हाय कर हाय.
तिकडं सूर्य बघ हे होत आहे
बघा मस्त मस्त सूर्य असा,
कोवडा कोवडा
सूर्य दिसतोय का नाही दिसत. हे बघा हा पूर्वा,
अंगूर आहे का ग ते? नारळ असतंय ते. आता काय केलं तू? नारळच केलंय ना.
इकडं बघ क्युटा, इकडं बघा, हे बघा, हे बघा, इकडं बघ, इकडं बघ की.
तिकडं बघ पप्पांकडे बघ, पप्पांकडे बघ ना ग.
हाय, गुड मॉर्निंग.
काय कर
आंघोळ झाली बाळाची, सकाळची आठ वाजता झाली. तर बघा माझी मिसेस आज बनवणार आहे मटर आणि बटाटे आणि पुरी. तर बघा ते आता काय करते, काय करते ग?
मटर निवडतीये ना,
मटर निवडते का? छान मटर आहेत,
हिरवे हिरवे
हिरवे हिरवे. ग्रीन पीस नाहीत बरं, बघा ग्रीन पीस नाही.
बघा, या पुरी खायला या. काय बनवते का तू? पुरी बनवते का आता?
हम्म, आता पुरी बनवते ना.
भाजी कधी बनवणार?
भाजी होती की याच्यात.
बघा, इथं पण भाजी बनवते कुकरमध्ये. बघा पुरी कशी बनली. तर मग आपलं जेवण आता रेडी झालं बघा. मतलब बटाटे आणि मटर, मस्त भाजी बनली आहे. कशी आहे सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, आम्ही जेवतो आता. बाय.
बाय. कुठं बाय कर.
Bye.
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 See you.
See you.